अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी महारवत्तेची जमीन आहे, ज्याचा जो सध्याचा भाव आहे तो 1800 कोटी आहे, तो फक्त 300 कोटीमध्ये विकला. आणि ते पण हे जे महारवत्तेचे लोक आहेत त्यांच्या माहिती विना, म्हणजे त्यांना माहितीही नव्हतं की त्यांची जमिनी विकल्या जाते म्हणून. आणि हेच जे महारवत्तेचे लोक आहेत आज आक्रमक होऊन रस्त्यावर आंदोलन करताय. आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊया. ताई, काय झाला होता हा विषय आणि कसं तुमच्यापर्यंत ही गोष्ट कळाली?
आता हा विषय म्हणजे महाराष्ट्र सर्वश्रुत झालेला आहे. सगळ्या महाराष्ट्राला कोपऱ्यान कोपऱ्यात माहिती झाला आहे. महारवतनाची जागा अगदी 50-70 वर्षापासून महारवतनाची जागा आहे, ती शासनाने त्याच्यावर अधिकार गाजवला. नंतर शासन म्हणतं आमच्याकडे आमच्या ताब्यात आहे. मग जर तुमच्या ताब्यात शासनाच्या आहे तर शासनाने व्यवहार कसा करू दिला? एक पॉवर ऑफ अटॉर्नीवर व्यवहार कसा करू दिला? बरोबर आहे की नाही? एक पॉवर ऑफ अटॉर्नी आम्ही लिहून दिलेली की आम्हाला आमचा मालकी हक्क मिळवून द्या. त्या बाईने सरळ व्यवहार केला आहे, त्या बाईने सरळ व्यवहार केला आहे. व्यवहार असा झाला आहे की जो महार वतनदारांना काही एक माहिती नाही. हा पूर्णतः महार वतनदारांना अंधारात ठेवून व्यवहार झालेला आहे. आमचं आता एकच मत आहे, काही असेल ते जी शीतल तेजवानी बिल्डर आहे तिच्यावर ॲस्ट्रॉलॉजी गुन्हा दाखल करावा, जे कोण आणखीन याच्यात अडकलेत त्यांच्यावर ॲस्ट्रॉलॉजी गुन्हा दाखल करावा आणि आमची आम्हाला जागा परत मिळावी.
ह्या ज्या शीतल तेजवानी हिनं म्हणजे तुम्हाला न सांगता ही जागा कशी गेली, तिच्यापर्यंत कशी गेली होती तुम?
परस्पर पॉवर ऑफ अटॉर्नी, power of attorney होती आमची तिच्याकडे की आमची आम्हाला जागा मिळवून दे म्हणून आम्ही एक ॲग्रीमेंट थोडक्यात पॉवर ऑफ अटॉर्नी दिली होती तिला, पण तिने त्याचा गैरफायदा घेतला, गैरवापर करून हे तिने मिळवलेले.
ही जी म्हणजे जमीन आहे महारवत्याची, किती वर्षापासून तुमच्या ताब्यामध्ये?
ही गेली खूप महारवतनपूर्वी मिळायचं की जे शिवाजींच्या काळात वगैरे,
शिवाजीच्या काळामध्ये शिवाजींनी बक्षीस म्हणून दिलेली आहे, बक्षीस म्हणून दिलेली आहे आणि त्याच्यावर हे सरकार कब्जा करते आता.
बक्षीस म्हणून दिलेली आहे. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स होते आजी याचे पहिल्यापासून?
आहे ना, सनद आहे आमच्याकडे, आमच्याकडे प्रत्येकाकडे सनद आहे.
सात बारावर नाव आहेत, आमच्या आजोबांची नाव आहेत, सगळ्यांची नाव आहेत.
आणि एकूण किती जणांची जागा आहे ही?
1 ते 26, गट नंबर 1 ते 26 आहे.
1 ते 26.
1 ते 26 आहे. आता तुमची काय मागणी आहे आता गव्हर्नमेंट?
आता आमची एकच मागणी आहे, जर 500 रुपयावर स्टॅम्प होऊ शकतो तुमचा, खरेदी खत होऊ शकतो, तर 500 रुपये आम्ही देतो, आमच्या नावावर करावी जागा, विषयच संपला इथे. तुम्ही परस्पर वेगळे विकताय ना, सरकार जर विकत असेल तर आम्हाला द्यावी आमची जागा, हीच मागणी आहे आमची.
आपण आता इथं बघू शकतोय की ज्या महिला आहेत त्या उन्हामध्ये पण किती वेळच्या इथं बसलेल्या आहेत. ताई, कधीपासून तुम्ही इथं बसलाय आणि आता कधीपर्यंत हे आंदोलन तुम्ही?
सकाळी 11 वाजता इथं जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हापासून आम्ही आहे इथं.
आणि इतक्या उन्हातान्हामध्ये तुम्ही इथं बसलेले आहे, कधीपर्यंत
ना आमच्या महार समाजासाठी आम्ही करणारच. आमच्या.
आम्हाला तर आमच्या हक्काची भेटत नाही तर आम्ही बसून राहणार, बसून राहणार.
बसून राहणार महिला म्हणून पण? आणि खाणं पिणं सगळ्या गोष्टी?
खाणं पाणं नाही भेटलं तरी चालेल, पण आमची हक्काची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे.
अच्छा, तुम्हाला कधी कळालं होतं की तुमची जागा जी आहे ती परस्पर विकल्या गेली म्हणून?
आम्हाला आत्ता एक आठवडा झाला आम्हाला कळालेलं.
एक आठवडा आधी. अच्छा, आणि कळाल्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? तुमची जागा आहे ती, मग ती कोणी घेतली, हडपली आहे?
ते शीतलवालीनी. हा,
शीतलवाणीनं हडपली. तर तुम्ही काय म्हणजे आता तुम्ही आंदोलनाला बसलेले आहेत, तर कधीपर्यंत आता हे आंदोलन?
आम्हाला जवळ आमच्या हक्काचे भेटत नाही तोवर आम्ही आंदोलन करू.
आणि सगळ्या महिला जितक्या तुम्ही,
हो हो हो, आम्ही सगळेजण बसणार आहेत.
सगळ्या महिला, सगळ्या
जोपर्यंत आम्हाला आमच्या न्याय भेटणार नाही, जोपर्यंत आमच्या समाजाला न्याय भेटणार नाही, जोपर्यंत आमच्या वतनदारी भेटणार नाही, जोपर्यंत महार वतनदारी भेटणार नाही त्या जागेला, तोपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार आहे.
सगळी लहान लेकरं बिकरं सगळे बसले हो का, लहान मुलं सुद्धा आहे.
आणि जर त्यांनी तुम्हाला काही उत्तर दिले नाही तर मग तुम्ही काय करणार?
नाही नाही, त्यांना समोर यावंच लागणार आहे, द्यावंच लागणार आहे त्यांना. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर, आमचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांनी द्यावेच लागणार आहे.
आताच आपण जसं पाहिलं की हे आंदोलन जे आहे, जे नागरिक आहेत ते ठाम आहेत की जोपर्यंत त्यांना त्यांची वतनदारी मिळत नाही तोपर्यंत ते इथंच बसणार आहेत. तर या गोष्टीवर आता गव्हर्नमेंट जे आहे काय दखल घेते ते आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा NewsDotz. मी मृदुला नारळे, पुणे.